Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, मी प्राध्यापक महेश भोसले, राहणार Chincholi M I D C. मी माझ्या धर्मपत्नी सौ अनिता महेश भोसले यांचा जिल्हा परिषद कामती गट आणि तसेच पंचायत समिती सावळेश्वर या ठिकाणी निवडणुकीसाठी फॉर्म भरलेला आहे. त्या संदर्भात आता आम्ही निवडणुकीच्या प्रचारामध्ये उतरत आहोत.
तुमची भूमिका काय असणार आहे?
आमची भूमिका म्हणजे सर सध्या आम्हाला निवडणुकीच्या मैदानात उतरल्यानंतर अनेकांचे फोन येत आहेत की तुम्ही निवडणूक लढवली पाहिजे. आमच्या गणातून पंचायत समितीला जवळपास दहा गाव आहेत आणि झेडपीला एकवीस गावं आहेत. तर या सर्व विभागातून मागील आम्ही एक पाच वर्षापासून जिल्हा परिषद निवडणूक लढवण्यासाठी तयारी केलेली आहे. त्यामुळं अनेकांचे फोन येत आहेत की तुम्ही ही निवडणूक लढवली पाहिजे. काही पक्षाकडून काही समीकरणे बघ बघितल्याने आम्हाला AB फॉर्म मिळू शकला नाही आहे, तरीही आम्हाला या निवडणुकीच्या रिंगणात उतरून निवडणूक लढवणं गरजेचं आहे. समाजाच्या जे काही कामं आहेत लोकांची, त्या कामं करण्यासाठी आम्हाला विजय शंभर टक्के मिळतो याचा विश्वास असल्यामुळे ही निवडणूक लढणं आमच्यासाठी गरजेचं आहे.
मग AB फॉर्म भेट न भेटण्याचं कारण काय असेल?
AB फॉर्म न भेटण्याचं कारण आता पक्षाने घेतलेला निर्णय आहे. आता या स पंचायत समिती गणामध्ये काही वेगळी जातीय समीकरणं आहेत, त्या हिशोबाने पक्षाने काही निर्णय घेतला आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने दुसऱ्या एका उमेदवाराला AB फॉर्म दिला, तरी आम्ही अपक्ष म्हणून या मैदानात उतरलेलो आहोत आणि निवडणुकीला सामोरे जात आहोत.
मग तुम्ही निवडणुकीसाठी अपक्ष म्हणून लढणार का तरी इलेक्शन?
हो, पक्षाला माझं बोलणं झालेलं आहे की समोरचा उमेदवार बघा आणि मी आम्ही उमेदवार बघा. आमचं शिक्षण, आमचं काम मागील पंधरा वीस वर्षात केलेलं समाजसेवा असेल, राजकारणामध्ये केलेलं काम असेल, याच्या तुलनेत आम्ही चांगले उमेदवार आहोत. हे आम्ही पटवण्याचा प्रयत्न केला आहे. शेवटपर्यंत सत्तावीस तारखेला फॉर्म विड्रॉलची तारीख आहे. मी आमच्या पक्षाकडे सन्माननीय माझे जिल्हा अध्यक्ष उमेशदादा पाटील यांच्याकडे पण याविषयी चर्चा केली. आमदार साहेबांशी पण माझं बोलणं झालंय. <clears throat> आमची इच्छा आहे की आम्हाला पुरस्कृत म्हणून या निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये मदत करावी. आम्हाला विश्वास आहे की किमान तीन हजार मताच्या लीडनं आम्ही समोरच्या भाजपचे जो उमेदवार आहेत सन्माननीय कालिदास गावडे सर यांच्या पत्नी पार्वती कालिदास गावडे यांच्या विरोधात आमची टक्कर होईल असं आम्हाला वाटतं आणि त्यामध्ये आमचा किमान तीन हजार मतांनी विजय होईल.
तुम्ही जनतेसमोर मुद्दे कुठले घेऊन जाणार?
आता सध्या आमच्या या पंचायत समिती गणाविषयी बोलायचं झालं तर सर्वात महत्त्वाचे मुद्दे आहेत रस्ते, लाईट, पाणी, रोजगार, शिक्षण, महिलांच्या हाताला काम, व्यवसाय आणि आपल्याला जे काही बेरोजगार मुलं आहेत त्यांच्या हाताला चिंचोली एम I D सीच्या मार्फत या चिंचोली एम I D सीमध्ये जवळपास तीनशे पेक्षा जास्त कंपन्या आहेत. जवळपास पन्नास ते साठ हजार कामगार वर्ग आमच्या चिंचोली एम I D सीमध्ये अराउंड अबाउट सोलापूर जिल्ह्यातून आणि बाहेरून पण कामाला येतो. तर येणाऱ्या काळामध्ये ह्या Chincholi M I D C develop होणार आहे. तर या ठिकाणी अनेक कामगारांना रोजगार देणे आणि मुलांच्या हाताला काम देणे, प्रत्येक घरातील माझ्या जिल्हा परिषद कामती गटातील प्रत्येक कुटुंबाच्या घरामध्ये दोन व्यक्तीला काम मिळवून देण्याचा माझा निर्धार आहे.
तुम्ही ज्या वेळेला प्रचार करायला जाता जाता गावोगावी तेव्हा प्रतिसाद कसा असणार आहे जनतेचा?
जनतेचा प्रतिसाद अतिशय चांगला आहे. अनेक लोकांचे कॉल येत आहेत, अनेकांचे फोन आहेत. आम्ही सध्या प्रचारासाठी गावोगावी गावभेट दौरा चालू केलेला आहे. अनेकांना वाटतं की आम्ही चांगल्या ताकदीनं निवडून येऊ आणि आमचा फॉर्म असल्यामुळं पुढला उमेदवार घाबरलेला आहे.
तुमचं विजन काय असणार आहे?
विजन म्हणजे कसं आहे, आपण निवडणुकीच्या मैदानात उतरल्यानंतर प्रत्येकाचं वक्तृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्व हे फार महत्वाचं असतंय. मी स्वतः एक प्राध्यापक आहे. माझ्या पत्नी यांचं पण शिक्षण एम एस सी फिजिक्स आहे, मास्टर डिग्री आहे. मी स्वतः एम एस सी फिजिक्स आहे, बी एड आहे. म्हणजे आम्ही उच्च शिक्षित आहोत. आपण जर पुढल्या आमची तुलना पुढल्या उमेदवाराशी केली तर त्याच्यातून लक्षात येईल की तो उमेदवार काय आणि आम्ही काय. आणि जे आता कालिदास गावडेंच्या घरचे जे उमेदवार आहेत ते ऑलरेडी पाच वर्षे पंचायत समिती सदस्य म्हणून त्यांनी काम केलेले आहे, जो जवळपास दोन हजार तेरा ते सतरा या कालखंडामध्ये. तर त्यावेळेस त्यांनी आमच्या पंचायत समिती गणामध्ये निवडून आल्यानंतर पाच वर्षात एकाही गावाला भेट दिलेली नाही, तो कुठलंही काम केलेलं नाही. त्यामुळं लोक त्यांना संधी देण्यास तयार नाहीत. लोकांना नवीन चेहरा पाहिजे. काम करणाऱ्याच्या मागे जनता उभं राहते. त्यामुळे आम्ही काम करणाऱ्या मध्ये आहोत. माझ्या पत्नी सध्या विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहेत. या काळामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे काम त्यांनी केलेलं आहे. म्हणून माझी इच्छा होती आज हे पंचायत समिती सावळेश्वर गण हा ओपन महिला म्हणून आहे. आमची इच्छा होती ओपन महिला होती, आम्ही लढणं गरजेचं आहे म्हणून आम्ही ह्या मैदानात उतरलेलो आहोत. आणि जिल्हा परिषद गट देखील ओपन महिलेसाठीच आहे. त्यामुळे आम्ही दोन्ही ठिकाणी निवडणूक लढण्यासाठी मैदानात उतरलेलो आहोत. याच्यामध्ये चिंचोली एम I D सीतले इंडस्ट्रीचे काही प्रश्न आहेत. आमची एम I D सीतल्या शेतकऱ्यांच्या जमिनी एम I D सीला भूसंपादन करण्यासाठी वरती मंत्रालय लेवलला मी प्रयत्न केलेला आहे आणि याच्यापूर्वी झेडपी सदस्य झाल्यानंतर किंवा मॅडम पंचायत समिती सदस्य झाल्यानंतर आम्ही त्यासाठी पाठपुरावा करणार आहोत. यापूर्वी गावातील पाण्यासाठी अनेक आंदोलन केलेत, एम I D सीतील कामगारांसाठी आंदोलन केलेत, महिलांच्या सुरक्षेसाठी चिंचोली एम I D सीच्या कारखानदाराच्या विरुद्ध एम I D सीच्या कार्यालयाबाहेर आंदोलन केलेले आहेत. अनेक चळवळीतून आम्ही तयार झालेलो आहोत. त्यामुळं आमचा भूमिका ठाम आहे, आम्ही निवडणुकी लढणार आहोत, त्यासाठी आम्ही मैदानात उतरलेलो आहोत आणि आमचा विजय निश्चित आहे. मी सांगतो किमान तीन हजार मताच्या लीडनं आमचा विजय असेल आणि आम्ही त्यासाठी मैदानात उतरून रणशिंग फुकलेला आहे.
तुम्ही आजपर्यंत समाजसेवा म्हणून आज जनतेपर्यंत काय घेऊन गेला?
मी मागील जवळपास पंधरा वर्ष झालं राजकारणात आहे. ह्या दो दीड दोन वर्षामध्ये आमदारकी निवडणूक लागली तेव्हा मी सन्माननीय आमचे जिल्हा प्रमुख जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादीचे उमेशदादा पाटील आणि आमदार राजू खरे साहेब यांच्यासोबत काम करत आहे. मागील दीड दोन वर्ष झालं. त्याच्यापूर्वी मी शिवसेनेचा माथार कामगार सेना जिल्हाध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. तर आता सध्या मी काम करत असताना सांगायचं झालं तर वारंवार जिथं जिथं लोकांना अडचणी आल्या त्या ठिकाणी आम्ही उभं राहतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्याकडून मागील एक दहा वर्षामध्ये माझी स्वतःची भारत सरकारची गॅस एजन्सी आहे, राजमुद्रा भारत गॅस एजन्सी, याच्यामार्फत जे काही लोकांना मोफत गॅस कनेक्शन द्यायचं आहे ते मी जवळपास शासनाच्या योजनेच्या मार्फत चार हजार महिलांना गॅस कनेक्शन फ्री दिलेलं आहे. ते एक मोठं समाजसेवा म्हणून आपण त्यासाठी भरपूर चांगलं काम केलेलं आहे. आणि दर दिवाळीला असेल, रक्षाबंधनाला असेल तर मी माझ्या या गटातील लोकांसाठी काम करतो. परवा आपला इथं महापूर येऊन गेला, नदीतून जे लोक बेघर झाले बेघर झाले त्या लोकांसाठी पण आम्ही भरपूर काय किट वगैरे वाटप केलेलं आहे.
सुशिक्षित बेरोजगार मुलांसाठी आपले कार्य का असणार आहे, तुम्ही काय करणार आहात?
सगळ्यात महत्त्वाचं, सुशिक्षित बेरोजगार तरुणांना त्यांच्या गावामध्ये एक वाचनालय तर असेलच, त्याच्यासोबत एक अभ्यासिका म्हणून काढणार आहे. प्रत्येक चार गावामध्ये एक मोठं वाच अभ्यासिका काढेल, त्या ठिकाणी चांगले शिक्षक शिकवायला त्या मुलांना तिथं येतील अशी योजना करेल. आणि त्या मुलांना शिक्षण घेत असताना आता सध्या जे क्लास वन अधिकारी आहेत, उदाहरणार्थ I P S, I S I म्हणजे कलेक्टर, पी एस I, मोठमोठे अधिकारी बनण्यासाठी जे पुस्तकांचा संच लागतो तो संच मी माझ्या राजमुद्रा ग्रुपतर्फे तिथं देऊन ते मुलं घडले पाहिजे. आणि जे अभ्यासिका करण्यासाठी पुणे, मुंबई, लातूर या ठिकाणी मुलं जात आहेत ते तिकडे न जाता ते इथं शिकले पाहिजे आणि इथं शिकून ते मोठे क्लास वन अधिकारी बनले पाहिजे. हा सगळ्यात मोठा बेरोजगार जे सुशिक्षित मुलं आहेत त्यांच्यासाठीचा माझा एक संकल्प असेल.
ताई, महिलांसाठी आपले कार्य का असणार आहे?
मी अनिता महेश भोसले. अ, माझं शिक्षण एम एस सी फिजिक्स. मी स्वतः एक उच्च शिक्षित महिला आहे. त्यामुळे आपल्या जे आजूबाजूच्या गावामध्ये मला महिला सक्षमीकरण केंद्र चालू करायचं आहे. त्याचप्रमाणे महिलांना रोजगार देण्याचं काम करायचं आहे. बचत गटामार्फत वेगवेगळे शासनाच्या अंतर्गत जे काही उद्योगधंदे आहेत ते महिलांना मला द्यायचे आहेत. त्याचप्रमाणे आपल्या चिंचोली एम I D सीमध्ये मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री एरिया आहे, त्यामध्ये मला महिलांना कामाला लावायचं आहे. आणि ज्या महिला ज्या महिला आपल्या घरातून निघू शकत नाहीत, बाहेर पडू शकत नाहीत, त्या महिलांना मला बाहेर काढायचं आहे आणि त्यांच्या हाताला रोजगार द्यायचा आहे. आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमधून मी फॉर्म भरलेला आहे आणि त्यामध्ये मी मोठ्या लीडने, तीन हजारांच्या लीडने नक्कीच निवडून येईल असा मला विश्वास आहे.
जनतेला तुमचा शेवटचा संदेश का असणार आहे?
आपल्या भारताचे पंतप्रधान इंदिरा गांधी तसेच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी जसा आपला देश चालवला त्याप्रमाणे मी पंचायत गण सावळेश्वर यामधून निवडून येऊन विजयी होऊन मी काम विजयी होऊन काम करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.